12 तासात जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. निर्घृण खुनातील चार आरोपी गजाआड, दोन फरार आरोपींचा शोध सुरू. जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक 13 येथे झालेला निर्घृण खुनाच्या घटनेचा उलगडा अवघ्या 12 तासांकरून जयसिंगपूर पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला आहे. जयसिंगपूर गुन्हे शोध पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या संयुक्त कारवाईत मुख्य सूत्रधारासह चार आरोपींना शिताफीने ताब्यात घेण्यात आले असून उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू आहे. या गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनानुसार पथकाने वेगवान कारवाई करत गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींना जेरबंद केले. तपासादरम्यान पथकाने खुनातील प्रमुख आरोपी शेखर महादेव पाथरवट वय 30 आणि सागर परशुराम कलकुडगी वय 31 यांना बसवाना खिंड, तमदलगे परिसरातून, तर इतर दोन आरोपी विजय लक्ष्मण पाथरवट वय 43 आणि संजय लक्ष्मण पाथरवट वय 47 यांना चौडेश्वरी फाटा परिसरातून शिताफीने ताब्यात घेतले. सर्व आरोपी जयसिंगपूर येथील रहिवाशी असून चौकशीत त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू असून त्यांच्या अटकेसाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक युनुस इनामदार, शेष मोरे तसेच अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, महेश खोत, संजय कुंभार, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्तेकोळी, लखन पाटील आणि हंबीरराव माने यांच्या संयुक्त पथकाने केली. या जलद आणि शिताफीने केलेल्या कारवाईबद्दल नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.